बघताय का?
उमा विश्व चॅनलवरती आपल्या सर्व रसिकांचं मी स्वागत करतो. आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इथं मराठी विभागाचे प्रमुख म्हणून निवृत्त झालेले एच ओ डी म्हणलं की लक्षात येईल लोकांच्या, आमचे अविनाशजी सांगोलेकर यांना मी विनंती करतो. त्यांनी गझल हा काव्यप्रकार खूप छान लिहिला आहे. गझलबरोबर हजल हाही काव्यप्रकार त्यांनी छान हाताळलेला आहे आणि कृपादृष्टी आहे ती आदरणीय गझल सम्राट सुरेश भट यांची, आणि त्यांच्या कृपेनं त्यांना म्हणजे त्यांचा हा पठ्ठ्या आहे असं म्हटलं तरी चालेल. तर अशा या अविनाशजींना मी विनंती करतो की पहिल्यांदा त्यांनी एखादी गझल ऐकवावी आणि त्यानंतर स थोडासा विनोदी काव्यप्रकार म्हणजे हजल.
बर, हां, चालेल चालेल.
हां, तर दोन काव्य गझल, एक गझल आणि एक हजल आमच्या उमा विश्व या रसिकांच्यासाठी सादर करा.
हो हो हो, अवश्य. चालेल चालेल चालेल.
हां,
<clears throat> प्राध्यापक विसुभाऊ बापट हे नाव जिथे जिथं मराठी माणूस आहे तिथे तिथे ते पोचलेलं आहे, ते एका कार्यक्रमामुळं, कुटुंब रंगले काव्यात.
बरोबर.
आणि माझी सासूरवाडी सांगली जिल्ह्यात विटा ही हे गाव आहे आणि त्या गावचे ते सुपुत्र आहेत. आता ते मुंबईला दादरला स्थायिक झालेत आणि मी पुण्यामध्ये स्थायिक झालेलो आहे. तर आज त्यांनी ह्या निमित्ताने मला माझ्या दोन रचना सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो.
नाही नाही, मैत्रीमध्ये कृतज्ञता शब्द नको.
उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी, उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी, लाथाडले अखेरी घंगाळ कावळ्यांनी.
बर, हां हां
उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी, लाथाडले अखेरी घंगाळ कावळ्यांनी. लक्षात हे असू द्या कोणीच सिंह नाही, लक्षात हे असू द्या कोणीच सिंह नाही, लावून घेतलेली आयाळ कावळ्यांनी.
हां, लक्षात आहे. हां
उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी. चिमणी पिले बिचारी उडण्या प्रयास करती, चिमणी पिले बिचारी उडण्या प्रयास करती, केले परंतु त्यांना घायाळ कावळ्यांनी.
हां, हम्म
उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी. हे कोकिळे तुला तर गाणे मुळी न येते, हे कोकिळे तुला तर गाणे मुळी न येते, जाहीर घेतलेला हा आळ कावळ्यांनी.
हम्म
उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी.
असुनी स्वतःच काळे करती खुशाल चाळे, असुनी खुशाल काळे करती खुशाल चाळे, अविनाशला ठरवले वंगाळ कावळ्यांनी, उच्छाद मांडलेला वाचाळ कावळ्यांनी, लाथाडले अखेरी घंगाळ कावळ्यांनी.
हं, हं. क्या बात आहे. वंगाळ शब्द. ह ह ह हां. वा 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 वा, फारच छान.
धन्यवाद.
आता याच्याबरोबर एक हजल हा काव्यप्रकार, कारण हजल आजपर्यंत आपल्या चॅनलवरती अजून रसिको सादर नाही झालेली, तर हजल हा काव्यप्रकार अविनाश छान लिहितात, तर त्यांना विनंती तुमची हजल ऐकू ऐका.
होय. हम्म. होय होय. रसिकांनो, हझल हा गझलेचाच एक उपप्रकार आहे. जी विनोदी गझल असते तिलाच हझल असं म्हणतात, म्हणजे हसवणारी गझल. ऐका हो ते काय म्हणाले, ऐका हो ते काय म्हणाले, शुभ्र दुधाला चाय म्हणाले. ऐका हो ते काय म्हणाले, शुभ्र दुधाला चाय म्हणाले. किती पारखी नजर तयांची, किती पारखी नजर तयांची, ते बैलाला गाय म्हणाले.
क्या बात है.
ऐका हो ते काय म्हणाले. पोशाखाने घातच केला, पोशाखाने घातच केला, ते बाप्याला बाय म्हणाले. ऐका हो ते काय म्हणाले. आतिथ्याची तऱ्हा वेगळी, आतिथ्याची तऱ्हा वेगळी, निमंत्रिताला जाय म्हणाले. ऐका हो ते काय म्हणाले. माय मराठी दूर लोटुनी, माय मराठी दूर लोटुनी, इंग्लिशला ते माय म्हणाले.
अरे वा.
ऐका हो ते काय म्हणाले. ढोंगी बाबा समोर दिसता, ढोंगी बाबा समोर दिसता, हेच गुरूंचे पाय म्हणाले.
हा.
ऐका हो ते काय म्हणाले. आणि शेवट, प्रवेश सर्वा असतानाही, प्रवेश सर्वा असतानाही अविनाशलाच नाय म्हणाले.
स्वागत.
ऐका हो ते काय म्हणाले, शुभ्र दुधाला चाय म्हणाले. धन्यवाद.
रसिको, असे एक एक कवी उमा विश्व चॅनलवरती मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा तुमच्या कॉमेंट महत्त्वाच्या आहेत. अतिशय महत्त्वाची गोष्ट, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब पण करा आणि यूट्यूबवरती जाऊन बघा, तुम्ही दिलेला प्रतिसाद, तुम्ही दिलेल्या कॉमेंट आमची उमेद वाढवणाऱ्या आहेत. तेव्हा एवढं करावं. धन्यवाद.